हाय गाईज, कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण मस्त. चला तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हे बघा, सकाळी उठून आंघोळ वगैरे करून देवाला नमस्कार करून माझी सुरुवातीला कामच चालू झालेले आहे. तर म्हणलं जरा उठलं तर घर आवरून घ्यावं. घर वगैरे आवरून घेतलं, हातरून काढलं आणि झाडू वगैरे सगळ्या खोलीतलं झाडू मारून घेतला. आणि म्हणलं सकाळी उठलं का पहिलं घर आवरायचं, म्हणजे घराला कसं वेगळंच घर पण दिसतं मस्त असं. आणि ते सकाळी उठलं का नाही, हातरून वगैरे तसंच असलं का नाही, मग घरात भरपूर असं आळस वगैरे पण येतो आपल्याला. म्हणून म्हणलं चला तर आवरलं पहिला आणि सगळ्या रूममधला मस्त झाडून लोटून काढते आता. चला तर आता सगळ्या रूमा झाडून झाल्या आहेत. आता म्हणलं स्वयंपाकाला घ्यावं. तर सगळ्यात पहिला मी कणिक मळायला बसलेले आहे. आणि ते बघा, कणिक मळता मळता पोरांसोबत थोड्याशा गप्पा पण चालू आहेत आमच्या, कारण का त्यांची चालली आहेत भांडणं, मम्मी पीठ दे पीठ दे पीठ दे म्हणून. तर त्यासाठी चाललेला आहे वाद थोडासा. तर मी त्यांना ओरडते आहे, तरी देखील पोरं बाजूलाच येऊन बसलेले आहेत, मम्मी कणिक दे म्हणून. आणि कसे बसलेत बघा बाजूलाच येऊन, कणिकची वाट बघायला लागलेत कधी देते म्हणून. च चला माझं पीठ मळायचं चालू आहे बघा. आणि पीठ मळून झालं का मला उपवास होता आज. आज माझा उपवास असल्यामुळे म्हणलं, आणि नेमकी उपवासाच्या दिवशीच भूक लागते हा का, मग उपवास होता, भूक लागली होती. चला तर मग काहीतरी घ्यावं म्हणलं. मग घरामध्ये आहे ना शाबू चिवडा होता, मग तो शाबू चिवडा घेतला आणि बसली खायला. आणि मी खायला बसली म्हणून पोरं देखील माझ्यासोबत येऊन बसलीत खायला. तर हे बघा स्वराचं कसं चालू आहे ते नाचत नाचत खायचं. असं जेवण जात नाही हा का त्यांना, वरचं असलं ना तर बरोबर जातं. तर बघा कशी नाचत नाचत खायला लागलेली आहे. आमचं टी व्ही बघत चालूच आहे काम खायचं. चला तर आता खाऊन झाले तर म्हणलं चपात्या करून घ्यावा म्हणून आता चपात्या करायला घेते. कारण का आमचं उपवासाचं चिवडं खाऊन होईस्तोवर पाच दहा मिनटं झालेच होते. मग तवर कणिक पण मुरली होती. मग चला म्हणलं आता चपात्या करून घ्यायच्या म्हणून भरा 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 चपात्या करून घेतल्या, कारण का मिस्टरांना डबा पण द्यायचा होता ना. तर म्हणून पटापटा पटापटा आवरलं.
तर हे बघा, इथे माझ्या चपात्या लाटायचं आणि भाजायचं काम चालूच आहे. तर चपाती करून होत आल्या आहेत आणि चपात्या झाल्यावर म्हणलं चला तर मग आता भाजीला पहिला फोडणी घालून घ्यावी. तर मग भाजीला फोडणी करायला घालते. तर हे बघा, अशा प्रकारे चपात्या भाजून आहे ना माझ्या सर्व चपात्या तयार आहेत. तर हे बघा, भाजी इकडे शिजायला ठेवलेली आहे आणि भाजीला मस्त उकळी आलेली आहे आणि बारीक गॅस करून ठेवलेले आहे, कारण ह्याच्यामध्ये अजून शेंगदाण्यांचं कूट घालायचं आहे. तर स्वरा म्हणली माझी मम्मी मी शेंगदाण्याचं कूट करून देते. मग तिला म्हणलं चल बाई बस कर. मग तिने एवढं बघा एवढ्या शेंगदाण्याचं कूट करून ठेवलेलं आहे घरात. एवढ्यात माझी दोन तीन कालवण होती. मग ती करून देत होती म्हणून वाट बघत होती आणि शेंगदाण्याचं कूट करून झालं. तिला म्हणली चला आता आंघोळी करायला जायचं आहे. मग आवरलं आणि त्यांना आंघोळीला नेणारच होती. चला तर म्हणलं जरासं झाडलोट किचनमधलं सर्व कचरा उचलला, भाजी वगैरे केलती ना तर सर्व उचललं आणि त्यांना म्हणली चला आता आंघोळीला. आणि आता आंघोळ करायला नेलं आणि बाहेर येऊन आंघोळ झाली पोरांची आणि बाहेर येऊन तर का आमटी पण शिजलेली होती. तर मग आमटीची गॅस वगैरे बंद केली. आमटी शिजून झाली तर मग गॅस बंद केली आणि बघते तर बघा आत्ता भांड्याचा एवढा राडा मला पडलेला आहे, बाप रे. तर चला म्हणलं आधी सगळ्यात पहिला सर्व भांडी घासून घ्यावी. आणि तर आता मी भांडी घासायला घेतलेले आहेत आणि भांडी घासायच्या आधी मी कपडे भिजत ठेवली होती. तर आधी म्हणलं कपडे भिजून होस तर का म्हणजे मस्त कपडे असे भर चांगले निघतील. तर कपडे भिजत होस तर का इथे मी पहिला भांडी घासायला घेते, कारण का कसं किचन कट्टा हा स्वच्छ पाहिजे म्हणून स्वयंपाक झाल्यानंतर पहिला मी भांडी घासून घेते. तर आमटी वगैरे शिजलेली होती. तर आता म्हणलं चला पोरांच्या आंघोळ्या पण झाल्या आहेत आणि पहिला कपडे भिजत घातले आणि भांडी घासायला घेतली. तर हे बघा इथे माझं भांडी घासायचं काम चालूच आहे आणि भांडी घासून झाल्यावर पटकन म्हणलं चला तर आता कपडे धुवायला जावं. तर भांडी सर्व घासून वगैरे स्वच्छ घेते. तर हे बघा सर्व भांडी घासून झाले आहेत आणि आता माझा गॅस म्हणजे महत्त्वाचं म्हणजे गॅस आहे जो मी आता क्लीन करून घेते. म्हणजे कसं मला परत स्वयंपाक करताना ना तर खूप मस्त वाटेल, समाधान वाटतं असं स्वच्छ गॅस आणि आपला किचन ओटा जर स्वच्छ असेल ना तर खूप भारी वाटतं. तर हे बघा आता माझं भांडी सगळं घासून एका साईडला ठेवलेली आहेत आणि आता सर्वात पहिला मी गॅस पुसून घेते आणि गॅस वगैरे सगळं पुटकी पुसून झालं तर आता बसले कपडे धुवायला आणि पटापटा म्हणलं पहिला कपडे धुवून घ्यावी, म्हणजे घरात म्हणजे असं कपडे धुवून झाले की नाही तर खरंच कपडे आणि फरशी ही दोन कामं जर झाली ना तर आपली असं वाटतं की आपलं घरातलं सर्व काम आवरलेलं आहे, मग बाकीचं तसंच का पडेना. तर आता भांडी घासून झाली आणि कपडे धुवायला लगेच बसली, कारण का दहा मिनटं झाली ती भांडी घासून, गॅस वगैरे स्वच्छ क्लीन करूस तो करूपर्यंत. तर आता म्हणलं कपडे धुवायला बसावं पटापटा, कारण का कपडेही सुकत पण नाहीत ना. तर म्हणलं पटकन कपडे धुवून घ्यावी. तर कपडे वगैरे धुवून घेते बघा इकडे मी. तर हे बघा फायनली माझं किचन ओटा कसा चमकत आहे, खूप मस्त असं प्रसन्न वाटत आहे जेव्हा असं किचन ओटा स्वच्छ असं डोळ्यासमोर दिसतो तेव्हा. आणि आता माझी कामं आवरलेत त्यामुळे मला दिवसभर असं फ्रेशच वाटणार आहे, कारण काय बघा किचन ओटा पण किती मस्त क्लीन दिसत आहे आणि जिथे मी कपडे धुते ना ती जागा पण मस्त अशी क्लीन दिसत आहे. तर हे आमचं आंघोळीचं बाथरूम नाही आहे, तर हे आमचं कपडे धुण्यासाठी सेपरेट बाथरूम आहे. तर इथे आम्ही फक्त कपडेच धुतो. तर हे बघा किती आता कपडे पण दिसत नाहीत बाथरूम बाथरूममध्ये. तर बाथरूम पण किती मस्त असं स्वच्छ दिसत आहे आणि किचन ओटा पण माझा मस्त असं सुंदर दिसत आहे. आणि हे बघा बाहेर येऊन बघते तर काय ही पोरांचं चाललं आहे टी व्ही बघत बसायचं. आंघोळ करून आले तर ही पोरं ना टी व्ही लावला आणि टी व्हीवर काय तर आमचीच आपलेच व्हिडिओ बघायला लागले. तर हे बघा इथे स्वरा दिसते, तर ह्यांचं चाललं आहे टी व्ही बघायचं. एवढं लक्षपूर्वक तर अभ्यास करायलासुद्धा बसत नाहीत, अभ्यास करताना पण दहा वेळा कंटाळा. आणि ह्या पोरांच्या ना उशीर मागे लागली आहे जेवा जेवा म्हणून. हे पोरांनी सकाळपासून काही खाल्लेलं नाही. जेवणाच्या बाबतीत तर पोरं अजिबात हिच्या ही चंचल नाही आहेत. तर हे बघा कसं मन लक्ष देऊन एकदम टकमक टकमक टी व्ही बघायला लागलेले आहेत आणि टी व्हीवरती आपलाच व्हिडिओ बघतायत. हे बघा त्यांना काय मज्जा वाटते काय माहिती, माझ्या आपलेच ब्लॉग बघत बसतात सतत पोरं. बघा कसं लक्ष देऊन पाहायला लागलेत एकदम. टी व्ही जर लावला ना तर ह्यांना खा जेवायचंसुद्धा लक्षात राहत नाही. तर हे बघा टी व्हीवरती आपलेच व्लॉग बघायचे चालू आहे. तर माझा हा ग ह्याचा मंगळागौरचा व्लॉग आहे हा. तर पोरं म्हणलं चला टी व्ही बघतायत तोपर्यंत आपण आपली कामं करून घ्यावी. तर माझं सर्व कामं आवरलेलं आणि त्यांना पोरांना जेवायला मागे लागली तर जेवत पण नव्हते. चला तर म्हणलं आधी आपली फरशी तेवढी राहिली होती माझी पुसायची, तर म्हणलं चला फरशी पण पुसून घेते. म्हणजे कसं दिवसभर असं एकदम मन प्रसन्न होऊन जातं, घर असं स्वच्छ आणि असं टापटीप दिसलं तर. तर हे बघा सग बेडरूमची आणि सगळ्या अशा खोल्यांची किचनची वगैरे सर्व पर फरशी आधी पुसून घेते. म्हणजे कसं घराला एकदम वेगळाच लूक येतो. आणि घरामध्ये जर पसारा असेल ना तर भरपूर आळस पण येतो आपल्याला आणि काम पण खरं तर ना सारखं असं झोपून राहावंसं वाटतं. मग मग घर कसं स्वच्छ असेल ना तर एकदम दिवसभर पोरं अशी खेळतात पण छान आणि खूप मस्त असं मनाचं समाधान पण होतं. आणि त्यामुळे म्हणा घर स्वच्छ दिसलं का नाही तर मला आळसपणा पण येत नाही आणि एकदम असं टवटवीत वाटतं. तर मग सर्व खो सगळ्या रूममधल्या आधी फरशी पुसून घेते बघा.
तर हे बघा, फायनली सगळं घरातले कामं झालेले आहे आणि घराच्या फरशा पण किती छान अशा माझ्या चमकत आहेत. माझे सर्व काम आवरले. तर हे बघा, किचन पण किती मस्त असं टापटीप दिसत आहे. किचन ओटा पण सुंदर दिसतोय खूप. आता मला मस्त असं मनाचं समाधान झाल्यासारखं वाटतं एकदम घरातले कामं आवरल्यानंतर. तर हे बघा, जिथे धुणे धुते ते पण किती मस्त असं क्लीन दिसतंय आणि किचन पण मस्त असं स्वच्छ दिसतंय. तर हे बघा, बाहेरचं मस्त स्पेस पण आमचा जो आहे ना तो पण खूप असा सुटसुटीत आणि मस्त आहे. तर बेडरूम पण सर्व क्लीन करून घेतले. म्हणजे तरी ते पोरं बघा अभ्यासाला वगैरे बसतात, मग ती जागा पण स्वच्छ करून मस्त क्लीन करून घेतली. आणि तर हे बघा, फायनली त्यांना ओरडून ओरडून ना जेवायला बसवलं आहे. दोघांना मला जेवणा जेवायला बसवायसाठी एक एक झापड द्यायला लागलेला आहे.
ए खा पुढे बघून बघून.
तर हे बघा, मिस्टरांना डबा द्यायचा होता, पण आज त्यांना म्हणलं घरी जेवायला या दुपारी, त्यामुळे ते घरी जेवायला आले होते. आणि मग त्यांनी मला विचारलं तू नाही बसत का जेवायला, तर माझा उपवास होता. मग त्यांनी म्हणले तू काय खाल्ला नाहीस का, तर मी म्हणलं नाही, म्हणून शाबू चिवडा तेवढा खाल्ला होता. म्हणून त्यांनी मला दुकानातनं ना चिप्स आणून दिलेत. तर हे बघा, मग मस्तपैकी असा चहा केला गरम गरम आणि चहा आणि चिप्स खायचं माझं काम चालूच आहे. आणि पोरं बाहेर खेळत होती म्हणून त्यांच्यावर लक्ष देत देत टी व्ही बघत बघत मी खायला लागलेले आहे. तर चिप्स खाल्ल्यानंतर जरासं असं खाल्ल्यासारखं वाटलं आणि चिप्स वगैरे खाऊन झालं आणि बाहेर पोरं खेळत होती, त्यामुळे मी पण थोडीशी बाहेर गेलती त्यांच्यावर लक्ष द्यायला. तर असं करत करत इकडे तिकडे करत करत ना बघता बघता संध्याकाळ झाली ना, मला कळलंच नाही माझा दिवसाचा टायमिंग कसा निघून जातो. तर संध्याकाळ झाली तर म्हणलं चला आता देवपूजा करून घ्यावी आणि देवाला नमस्कार करून घेतला. तर हे बघा, पोरं पण माझ्यासोबत बसलेली आहेत आणि संध्याकाळची ना देवाला नमस्कार करण्यापुरतीच पोरं घरात असतात हा का, नाहीतर परत जी खेळायला जातात ना ते झोपेपर्यंत घराला झो घरातच येत नाहीत. तर हे बघा, देवाला नमस्कार वगैरे करायचं चालूच आहे आणि हळदी कुंकू वगैरे लावतोय. तर पूर्ण व्हिडिओ मला करायला येत करून घ्यायला येत नाही, कारण का हात वगैरे पाण्याचा असतो ना, तर तो मोबाईलला लागतो. तर त्यामुळे हे बघा, बाजूची मुलगी आली तर तिला म्हणलं थोडंसं आमचं शूट करून घे, तर ती आमचा व्हिडिओ करते. तर कॅमेरा पण भरपूर हललेला आहे. तर चला तर आता देवपूजा करून झाली आणि आता देवाला मस्त असं वाकून नमस्कार करावा हा का, कधी पण हात जोडूनच नव्हे तर देवाला असं देवाच्या पायामध्ये डोकं ठेवून असं आपण नमस्कार केला पाहिजे. तर हे बघा, आता मी पण तसंच करते आणि पोरं पण तशीच करतात. पण दक्ष काही तिथनं हले ना, आम्हालाच बघायला लागलाय. तर स्वरा पण करते, पण मला मलाच बघत बसले हे बघा, काय माहिती. आणि आता मी उठली तर स्वरा पाया पडायला लागले माझ्या. स्वराला देवापेक्षा जास्त विश्वास आईवरती आहे, कारण मुलांसाठी त्यांच्या आईच सर्व काही असते. तर हे बघा, दक्ष पण पाया पडत होता, पण त्याला असं वाटते मम्मी तिकडे उभी आहे म्हणून तो खाली पाया पडतोय. तर हे बघा, आता त्याला कळलं मम्मी इथं उभी आहे म्हणून तो माझ्या पाया पडतोय. आणि देवाची पूजा करता करत असतानाच ना एक आवाज आला, तर तो कुठून आला? तर हे बघा, हे कणीस आहे ना, मला आवाज येत होतं. तर ते म्हणलं, अगं बाई मला तीन चार दिवस झाला आणलेस, पण माझ्याकडे लक्षच नाही आहे तुझं, मी पूर्ण सुकलो आहे, मुरजलो आहे आणि आता मला गरम व्हायला लागले भरपूर, तर तू मला हे वरचं ना सगळं काढून टाक कातडं. तर आता कणसाचं कातडं काढायचं काम आमचं चालूच आहे. तर हे बघा, पोरांना काही निघा ना, तर वरचं सगळं साल काढून मस्तपैकी केस वगैरे काढून कणसाची एकदम त्याला चकाचक करण्याचं काम चालू आहे. कारण का कणीस माझ्यावर रुसलं होतं, मला म्हणायला लागलं घरातलं सगळं आवरते, पोरांकडे लक्ष देते, मला चार दिवस झालं घरात आणून ठेवले, तुझं माझ्याकडे लक्षच नाही आहे. चला तर म्हणलं आता ह्याचा रुसवा फुगवा सगळा घालवायचा. तर सगळ्यात पहिला त्याला जवळ घेतलं आणि आता त्याचं मस्त चकाचक करायचं काम चालू आहे. तर चार कणसं होती, तर आता म्हणलं एक दोन करावी म्हटलं तर बाकीचे दोन रुसून बसतील, म्हणून चारीची चारी कणसं हातात घेतली आणि त्यांचं आता चाललं आहे मस्तपैकी उद्घाटन करायचं. तर आता मस्त पोरं पण म्हणली मम्मी कणीस खायचं आहे, तर म्हणलं आता पोरांना पण खुश करायचं आणि त्या कणसाचा पण रुसवा सगळा घालवायचा. तर हे बघा, हातात आता कणीस घेतले आणि मस्त सर्व कणसांची ना अशी मस्तपैकी केसं बिसं काढून अंगावरचं सगळं त्याचं कातडं काढून घेतलेलं आहे. आणि आता कणसाला थोडं बरं वाटते, पण त्यात कुठे त्याला समाधान वाटते. तर ती म्हणायला लागले, बाई मला वेगवेगळं कर गं, म्हणून हे बघा कणसाच्या सगळ्या बिया ना अशा वेगवेगळ्या करून घेते. आणि ते म्हणलं मला लय गरम व्हायला लागले, मला असं सुटसुटीत कर, म्हणून आता त्याला सुटसुटीत करून घ्यायला लागले बघा. तर हे बघा, सर्व असं कणसाच्या बिया काढायचं आमचं चालूच आहे. पोरं देखील माझ्यासोबत काढायला लागलेत, कारण का त्यांना माहिती आहे जर काढून नाही दिलं तर मम्मी खायला देणार नाही, त्यामुळे त्यांचं काम चालूच आहे माझ्यासोबत काढायचं. आणि काढत काढत खायला देखील लागले ती पोरं. तर आमच्या स्वराला तर चोलायलाच येत नाही आहे, एक उचलते परत माझ्याकडे देते, मला म्हणते दुसरं दे, परत दुसरं उचलते परत माझ्याकडे देते, मला म्हणते हे निघत नाही हे तू काढ. तर हे गोड कणस आहेत बरं का, खायला खूप छान लागतात. आणि अशा प्रकारे सर्व कणसांना सोलून घेतले बघा.
तर हे बघा, अशा प्रकारे सर्व कणसांचा रुसवा दूर केलेला आहे. सर्वांना असं सुटसुटीत करून एकत्र ताटात ठेवलेलं आहे. पण तरी देखील आहे ना कणस आता कणीस म्हणते मला आहे ना थंडी वाजायला लागली आहे. तर आता फायनली गॅसवर ठेवलेली आहे कढई आणि त्यात सर्व कणसांच्या बिया मी टाकते. तर सर्वांना असं एकत्र टाकून मस्तपैकी टाकलेले आहे. आणि आता त्यांना म्हणले बसा आता कढईमध्येच गपचूप गरम गरम वाफ खात. तर थोडी ना कणीस त्याच्यावरतीच ऐकते, म्हणते बाई आता मला ना गरम व्हायला लागले. आणि आता ना त्याच्यावरती थोडंसं घातलं आणि कणीस मला म्हणत होतं मी फार कोरडं झालो आहे, माझ्या अंगावर फार कोरड पडले. मग घातलं त्याच्यावरती तेल आणि मस्त असं त्याला वल्लं केलं सगळं हलवून इकडून तिकडून बिया कणसांच्या. आणि मस्त असं आता चकाकी आलेली आहे कणसाला. तरी देखील काही ते ऐकते बाई. तेल घातलं आणि नंतर त्याच्यावरती घातली थोडीशी चटणी. तेल घालूनसुद्धा काही कणसाला मनाला समाधान झालं नाही. आता म्हणलं घाल बाई माझ्या अंगावर चटणी, मी फार गोड आहे. मग जरासं तिखट घातलं आणि तिखट घातलं जरासं ती गोड तिखट झालं. खरं बाई म्हणलं आता बाई मला काही चवच राहिली नाही, म्हणून जरा घातलं मीठ. आता बाई कणसाला चव पण आली की मस्त मस्त. आणि मस्त हलवलं आता कणसाला. आणि हां हलवल्यावर सगळं एक मस्त एकत्र केलं आणि हलवल्यानंतर बघा किती मस्त असं कणसाचं वेगळंच रूप तयार झालं आहे. आधी फार असं एकदम कोरडं कोरडं होतं आणि थोडंसं त्यात गोडवा होता, पण हा आपल्याला खायची कशी सवय चटपटीत. आता सर्व कणसाला मस्त असं एकत्र केलं आहे आणि फायनली त्याला काय लूक आलेला आहे बघा, खूप मस्त असा रंग आलेला आहे. आणि ते म्हणलं बाई जरा चांगलं भाज गं, माझ्या अंगातले कच्चं पण आहे. मग त्याला मस्त डाग येऊस तर का भाजले. आणि हे बघा इथे नवरोबा आले होते, त्यांच्यासाठी चहा ठेवला आहे आणि नवरोबासाठी चहा ठेवला. आणि हे बघा पोरांसाठी केली कणसं, मस्त डाग पडूस तर का भाजले. आणि सगळ्यात पहिला ह्यांना चहा दिला आणि ह्यांना चहा देत होती ना तर ह्यांचं काहीतरी बोलणं चालू होतं आणि मी काहीतरी म्हणल्यानंतर ना मला बघून हळूच हसले. तर तर खूप बरं वाटलं का नवऱ्याने आल्या आल्या अशी स्माईल दिली. आणि तर हे बघा कणसांना मला काय बघून राहावं ना म्हणून फायनली काढलं ताटांमध्ये.
गरम कणीस तयार आहे.
गरम गरम कणीस खाणे.
तर हे बघ कणसावर कशी चकाकी आलेली आहे, मस्त एकदमच काय भारी दिसत आहे. तर आता म्हणलं नुसतं काही चटणी मिठानं काही काम व्हायचं नाही, तर घेतला लिंबू आणि टाकला मस्त दोन्ही प्लेटमध्ये जे कणीस कणीसचे बिया घेतल्या होत्या ना दोन्ही प्लेटामध्ये मस्त असं पेलेलं आहे. आता म्हणलं कणीस बरंच खुश झालेलं दिसतंय, मग आता पोरांना खुश केलं पाहिजे का नाही. मग म्हणलं आता कणीस तर खुश झाले, आता पोरांना तुम्ही पण खाऊन खुश व्हा. तर पोरांनी मस्त असं मज्जा घेत घेत सर्व कणीस खाल्लेलं आहे.
तर हे बघा, दोघांचं काम चालूच आहे खायचं. आणि माझा पण उपवास सोडायचा होता, तर मी थोड्या वेळाने खाल्लेले ते. आणि ह्यानी मला म्हणले चहा पिऊन झाल्यावर खातो, म्हणून म्हणलं बरं नंतर खावा चहा पिऊन झाल्यावर. आणि चला तर मग सगळ्यांना बाय बाय.